Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा तुमचं जो जॉमेट्री आहे त्या जॉमेट्रीचा पार्ट टू म्हणजे पार्ट टूचा आपण लेसन नंबर सिक्स तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे की ज्या लेसनचं नाव आहे Circle. पण हा Circle लेसन सम समजून घेण्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहे. Elements which are very important elements which are related with the circle. म्हणजे हा Circle म्हणजे नक्की काय आहे? तुम्हाला विचारलं की अरे वर्तुळ म्हणजे काय, तुम्ही नववीचे विद्यार्थी आहे, तुम्हाला विचारलं की वर्तुळ म्हणजे काय रे बाबांनो, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की वर्तुळ म्हणजे काय असतं. बघा, समजा आपण एक काय घेतलं, सेंटर ऑफ the circle घेतलं, म्हणजे हा एक पॉइंट घेतला. जर वर्तुळाची तुम्हाला डेफिनेशन करायची झाली तर वर्तुळाला कसं तुम्ही डिफाईन करणार? जसं प्रत्येकाची सायन्समध्ये मॅथ्समध्ये डेफिनेशन असते तसं वर्तुळाची डेफिनेशन तुम्ही कशा पद्धतीने करणार? A set of point in a plane with equidistance from a fix point is called as the circle असं तुम्ही म्हणू शकता. ही झाली तुमची सर्कलची डेफिनेशन. हा सेट ऑफ पॉइंट आहे. समजा रफली मी अशा पद्धतीने Circle तुमचं काढलेलं आहे. हा काय आहे Circle? ऍक्च्युली काय आहे, अनेक खूप साऱ्या डॉट डॉट खूप सारे जे पॉइंट्स आहेत, टायनी पॉइंट्स एकत्र येऊन, असे खूप सारे पॉइंट्स एकत्र येऊन काय झालेलं आहे, हा Circle तयार झाला आहे. This is a set of a point in a plane which is equidistance from a fix point. याला काय म्हणणार तुम्ही? Centre of the circle. काय म्हणणार याला? सेंटर ऑफ the circle म्हणणार, म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू असं म्हणणार आहात, सेंटर ऑफ the circle. मग पहिली कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल. सर्कलची जी डेफिनेशन आहे ती डेफिनेशन तुमच्यासमोर आहे. ही डेफिनेशन तुम्ही फाईव्ह टाइम्स लिहा आणि लक्षात पण ठेवायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत काही महत्वाचे टर्म. सगळ्यात पहिलं तुमचं आहे centre of the the fix point. It is call as the fix point is call as the centre of the circle. हा तुमचा पहिला पॉइंट आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत आता जर तुम्हाला रॅडियस काढायची असेल, that is the point, the line joining to the centre of the circle to any point on the circle. हा म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू, समजा आपण त्याला ओ नाव दिलं, याच्यापासून वर्तुळाच्या परिघावरती किंवा सरकम्फरन्सवरती कुठलाही पॉइंट जोडणारी जी रेषा आहे त्याला आपण रॅडियस ऑफ the circle म्हणणार आहे. काय म्हणणार? Radius of the circle. मग अरे कुठल्याही वर्तुळाला आपण किती रॅडियस काढू शकतो? समजा हा तुमचा Circle आहे, हं हा तुमचा Circle आहे, याला किती रॅडियस काढू शकतात रे तुम्ही? तर ह्या वर्तुळाला तुम्ही इनफायनाईट कितीही रॅडियस काढू शकतात. कितीही रॅडियस तुम्ही काय करू शकतात ह्या सर्कलला इथे काढू शकतात. ओके, समजा तुम्हाला ह्या रॅडियसचं नाव लिहायला आलं की इथे A B C D E F G H I असं काढलेलं आहे. आणि तुम्हाला write down the name of radius असं सांगितलं तर तुम्ही नाव कसं लिहिणार आहे? Segment O A, segment O B, O C, O D, O E, O F, O G, O H, O I ह्या सगळ्या काय झाल्या तुमच्या वर्तुळाच्या रॅडियस झाल्या. मग I think तुम्हाला सेकंड कन्सेप्ट पण इथे क्लिअर झाली असेल की what is mean by radius of the circle, that is the line joining the center of the circle to the any point on the circle is a call as the radius of the circle. ठीक आहे. त्यानंतर पुढची कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायची आहे, what is mean by chord. Chord म्हणजे काय? वर्तुळ वर्तुळावरचे कुठलेही दोन बिंदू जोडणारी जी रेषा आहे, the line with joining any two points on the circle. म्हणजे समजा इथे पी नाव दिलं आणि इथे क्यू नाव दिलं, ही काय झाली? या वर्तुळाची कॉर्ड झाली, या सर्कलची काय झाली? कॉर्ड. मग किती कॉर्ड काढू शकतो आपण एखाद्या सर्कलला? किती कॉर्ड काढू शकतो रे? समजा हा Circle घेतला, त्याचा सेंटर ऑफ the circle घेतला, ही एक कॉर्ड झाली. नंतर एखाद्याला वाटलं टीचर मला इथे काढायची, एखाद्याला वाटलं टीचर मला इथे काढायची, एखाद्याला वाटलं टीचर मला इथे काढायची, एखादा म्हटला नाही टीचर मला इथं पण काढायची, एखादा म्हटला टीचर मला इथे काढायची. ह्या सगळ्या काय आहेत तुमच्या वर्तुळाच्या का कॉर्ड्स आहेत. समजा याला नाव दिलं ए बी, याला एम एन नाव दिलं, हं नंतर याला पी क्यू नाव दिलं, याला आर टी नाव दिलं. ह्या सगळ्या काय आहे वर्तुळाच्या काय आहे तुमच्या कॉर्ड आहेत, म्हणजे आपण मराठीमध्ये जीवा म्हणतो. मग कॉर्डची definition, that is the line joining any two point on the circle is a call as a chord. आता कॉर्डशी रिलेटेड एक महत्वाची कन्सेप्ट जी एक्झाममध्ये नेहमी विचारली जाते, which is the longest chord in the circle. वर्तुळातून जाणारी सगळ्यात मोठी कॉर्ड कोणती आहे? तर तुमची जी डायमीटर आहे. डायमीटर म्हणजे काय? डायमीटर म्हणजे अशी रेषा की जी वर्तुळाच्या दोन बिंदूंमधून आणि केंद्र बिंदूतून जाते. समजा आपण याला नाव दिलं एम एन, हा ही काय आहे एम एन. एम एन काय झाली तुमचा डायमीटर. डायमीटर म्हणजे काय? The line joining from the center of the circle to the any two points on the circle, म्हणजे वर्तुळावरचे कोणतेही दोन बिंदू आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू यांना जोडणारी जी रेषा असते त्याला काय म्हणणार आहे तुम्ही? डायमीटर म्हणणार आहे. मग हा काय झाला तुमचा? This is your diameter. हा तुमचा वर्तुळाचा डायमीटर झाला. याला काय म्हणणार आहे तुम्ही? याला तुम्ही कॉर्ड म्हणणार. ठीक आहे. आणि कॉर्ड विषयी सगळ्यात महत्वाची गोष्ट, that is diameter is a longest chord in the circle. Circle मधली सगळ्यात मोठी कॉर्ड कॉर्ड कोणती असते? डायमीटर. आता डायमीटर म्हणजे काय? The line joining the center of the circle to any two points on the circle is a call as a diameter. ठीक आहे. I think तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. आता मी एक डायग्राम ड्रॉ करते, वरती डेफिनेशन पण तुम्हाला दिलेलं आहे सगळ्या गोष्टींच्या. मग आता मी एक डायग्राम ड्रॉ करते आणि त्याचं तुम्ही मला लिहायचं आहे की याचे कॉर्ड कोणती, याची रॅडियस कुठली, सेंटर ऑफ the circle कुठला, डायमीटर कोणता, हे तुम्ही लिहायचं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये. स्टुडंट, इथे एक डायग्राम काढलेली आहे. या डायग्राम तुम्हाला एकदा समजावून सांगते की याच्यामध्ये काय काय महत्वाची गोष्ट आहे. सेंटर ऑफ the circle जर तुम्हाला विचारलं, हां सेंटर ऑफ the, मग हे जसं आपल्या घरातले फॅमिली मेंबर्स असतात ते आपल्याला माहिती असतं, तसं हे सेंटर काय, Circle काय आहे, या सर्कलचे फॅमिली मेंबर्स कोणते आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर सेंटर ऑफ Circle काय आहे तुमचा पॉईंट के जो आहे तो इथे काय आहे तुमचा सेंटर ऑफ Circle आहे. त्यानंतर तुम्हाला जर कोणी विचारलं की रॅडियस कुठल्या कुठल्या आहे, तर रॅडियस कुठल्या आहे रे, रॅडियस तुमची के डी, हां सेगमेंट के डी ही सुद्धा तुमची रॅडियस होणार आहे. सेगमेंट के बी ही सुद्धा तुमची रॅडियस होणार आहे आणि सेग segment K E segment K E ही सुद्धा तुमची रॅडियस होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या रॅडियस आहे. रॅडियस म्हणजे काय, अशी लाईन की जी पॉईंट जो Circle आहे सर्कलच्या पॉईंटमधून जाते आणि वर्तुळावरचा कोणताही बिंदू याला जॉईन करते. The line which joining the center of the circle to any point on the circle is called as the radius. So K E, K D and K B, all these are the radius. Then you have to ask the which is a diameter here. Diameter कुठला आहे, मग डायमीटर माहिती तुम्हाला, that is the point which is um, the, the segment which uh, किंवा the line joining the center of the circle to any two point on the circle. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळातील कुठले दोन बिंदू यांना जोडणारी रेषा म्हणजे काय डायमीटर. म्हणजे इथे डायमीटर कोणता आहे तो तुमचा सेगमेंट बीई, बीई काय आहे तुमचा इथे डायमीटर आहे. आणि अजून एक चौथी महत्वाची कन्सेप्ट आहे तुमची कॉर्ड कुठली आहे. आता कॉर्ड तुम्ही एखाद्या एखादा विद्यार्थी लिहिल की teacher segment A B is a chord, पण याच्यामध्ये अजून एक कॉर्ड आहे, तुमचे मार्क्स इथे जाऊ शकतात. कुठला कॉर्ड आहे, तुम्हाला काय सांगितलं, diameter is the longest chord. कॉर्डची definition काय आहे, the line joining any two points on the circle, वर्तुळावरचे कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा. मग हे दोन बिंदू हे आणि हे पण असू शकतात आणि हे आणि हे सुद्धा असू शकतात. That's why A B is also chord आणि बीई सेगमेंट बीई हा सुद्धा काय होणार आहे तुमचा कॉर्ड होणार आहे. पण सेगमेंट बीईच्या बाबतीत काय लिहू शकता तुम्ही, that is diameter is a longest chord in the circle. Fill in the ब्लँक्सला तुम्हाला विचारले विचारलं जाणार आहे. Diameter is the longest chord in the circle. Which is the longest chord in the circle, काय लिहिणार तुम्ही, that is diameter is a longest chord in circle. सर्कलमधला हे महत्त्वाचं आहे, तुम्ही नोट डाऊन करा. सो अशा पद्धतीने ह्या फिगरच्या साहाय्याने तुम्हाला या सर्कलच्या विषयी सगळ्या कन्सेप्ट ह्या क्लिअर झाली असेल. त्यानंतर अजून एक तुमचा सेंट्रल अँगल पण तयार होत असतो. पाचवी जी गोष्ट आहे तो सेंट्रल अँगल तुम्हाला माहिती, म्हणजे सेंटरशी जो अँगल तयार होतो त्याला आपण सेंट्रल अँगल म्हणत असतो. मग इथला सेंट्रल अँगल कोणता आहे रे, काय लिहू शकता तुम्ही, that is central angle B K D. हां अँगल बी के डी हा काय झाला सेंट्रल अँगल. हं त्यानंतर हा होऊ शकतो का रे angle E K D, yes E K D सुद्धा काय होऊ शकतो तुमचा अँगल ई के डी हा सुद्धा काय होतो तुमचा सेंट्रल अँगल हा होऊ शकतो. सो I think पाच ह्या ज्या कन्सेप्ट आहे या पाच कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. आता तुम्ही काय करायचं, तुम्हाला एक मी Circle देते, या सर्कलमध्ये सेंटर ऑफ the circle कोणता आहे तो मला लिहा. त्यानंतर तुम्ही मला रॅडियस कोणत्या आहे त्या पण सांगा. त्यानंतर डायमीटर कोणता आहे तो पण सांगा. आणि अजून मला कॉर्ड कोणता आहे तुमच्या मनाने तुम्ही कुठलंही नाव घेतलं तरी चालणार आहे, की व्ही घेतलं समजा. ठीक आहे. मग सांगा मला ह्या सर्कलमधला सेंटर ऑफ the circle कोणता, रेडियस कुठल्या, डायमीटर कोणती, कॉर्ड कोणता आणि सेंट्रल अँगल कुठला, ते मला लिहा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. म्हणजे तुम्हाला सर्कलची कन्सेप्ट क्लिअर झाली की नाही हे माझ्या लक्षात येणार आहे. ह्या कन्सेप्ट तुमच्या छानपैकी क्लिअर झाल्या असेल, पण सर्कलशी रिलेटेड अजून काही कन्सेप्ट आहे की ज्या तुम्हाला आत्ताच माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजा एक आपण Circle काढलेला आहे, हं, हा तर झाला तुमचा सेंटर ऑफ Circle, हा काय झाला तुमचा सेंटर ऑफ Circle. समजा या सेंटर ऑफ सर्कलला तुम्ही ओ नाव दिलं आहे. मग आता बघा, समजा मी काय केलं, इथे एक कॉर्ड काढली, इथे काय काढली, एक कॉर्ड काढली, या कॉर्डला नाव दिलं मी ए बी. काय नाव दिलं, ए बी नाव दिलं. मग हा काय झाला, आर्क तयार झाला. हा काय झाला तुमचा आर्क तयार झाला. मग हा छोटा दिसतोय तुम्हाला, हं? हा काय दिसतोय, छोटा दिसतोय, म्हणून याला तुम्ही काय म्हणणार, मायनर आर्क. काय म्हणणार तुम्ही, मायनर आर्क. आणि हा थोडा मोठा दिसतोय, याला काय म्हणणार तुम्ही, मेजर आर्क. हं, मेजर आर्क म्हणणार. सो मायनर आर्क आणि मेजर आर्क कन्सेप्ट क्लिअर. एक छोटा आर्क असतो त्याला मा-, ज्या कॉ-, कॉर्डमुळे तयार झालेला त्याला मायनर आर्क, आणि जो मोठा असतो त्याला मेजर आर्क. आता एखादा म्हणेल टीचर, अं, कधी कधी, हं, कधी कधी दोन्ही आर्क हे सेम सेम तयार होतात, मग त्याला काय तुम्ही करणार, ह्या आर्कला काय नाव देणार तुम्ही, तर ह्या ना, अं, जो आर्क आहे त्याला इक्वल आर्क. हं, हा आणि हा काय येणार तुमचा वन एटी, हा वन एटी डिग्रीचा येईल, हा वन एटी डिग्री, कारण पूर्ण सर्कलचं मेजरमेंट किती असतं तुमचं, थ्री सिक्स्टी डिग्री असतं. मग त्याला इक्वल आर्क किंवा अजून एक मॅथमॅटिक्समध्ये नेम आहे त्याला काय म्हणणार, सेमी सर्क्युलर आर्क. काय म्हणणार, सेमी सर्क्युलर आर्क. म्हणजे ह्या तीन आर्क तुमच्या लक्षात झाली असेल. मायनर आर्क म्हणजे छोटा आर्क, मेजर आर्क म्हणजे मोठा आर्क, किंवा दोन्हीही इक्वल आले तर त्याला तुम्ही सेमी सर्क्युलर आर्क किंवा इक्वल आर्क म्हणणार आहात. येते लक्षात तुमच्या? त्यानंतर याच्यामध्ये आर्क तर तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल, पण मायनर सेगमेंट आणि मेजर सेगमेंट ही सुद्धा दिलेलं असतं. मग आता मायनर सेगमेंट काय आहे आणि मेजर सेगमेंट काय आहे ते समजून घ्या. इथे आपण समजा ही कॉर्ड काढली आहे, ही कॉर्ड काढली समजा, तर याच्यामध्ये जी सेगमेंटमुळे हा जो आर्क तयार झाला यालाच तुम्ही काय करणार, मायनर आर्क किंवा मायनर सेगमेंट म्हणणार. आणि हे जो मेन असतो यालाच तुम्ही काय म्हणणार, मेजर सेगमेंट. मेजर सेगमेंट असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता त्याला. हां, मेजर सेगमेंट विचारलं तर हा मेजर सेगमेंट आणि मायनर सेगमेंट विचारलं तर हा मायनर सेगमेंट आहे. हा तुमचा मेजर आर्क मायनर आर्क सारखंच आहे, त्याला सेगमेंट नाव दिलं आणि हा काय आहे तुमचा आर्क. आर्क म्हणजे तुमचं अशा पद्धतीने हा काय आहे तुमचा आर्क. आणि इक्वल असेल तर तो सेमी सर्क्युलर. तुम्हाला फिल इन the ब्लँक्समध्ये असं पण विचारू शकतात की what is the measurement of semi circular arc. तुम्ही काय लिहिणार, one eighty degree. One eighty plus one eighty is equal to three sixty degree. Okay, clear everyone? आता अजून एक छान महत्त्वाचा टॉपिक राहिलाय, चला बघूया. आता सर्कलशी रिलेटेड अजून एक कन्सेप्ट आहे, ती म्हणजे सेक्टर. आता तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होत असेल, अरे सेक्टर नेमकं काय आहे. समजा समजा इथे काय आपण हा घेतला सेंटर ऑफ the circle घेतला, आणि सेक्टर म्हणजे काय, म्हणजे हा तुमचा गोल गोल पिझ्झा आहे. या पिझ्झामधून ज्यावेळेस आपण काय केलं, एक जो आहे एक पिझ्झाचा तुकडा काय केला, बाहेर काढला तर ह्या पिझ्झाचा जो तुकडा आहे याला तुम्ही काय म्हणणार? सेक्टर म्हणणार. काय म्हणणार? सेक्टर म्हणणार. हा जो पिझ्झाचा एवढा तुकडा आहे याला काय म्हणणार तुम्ही? सेक्टर. मग हा छोटा तुकडा आहे म्हणून याला काय म्हणणार तुम्ही? Minor sector. काय म्हणणार? Minor sector. आणि उरलेला पूर्ण एवढा पिझ्झा आहे याला काय म्हणणार तुम्ही? Major sector. याला काय म्हणणार? Major sector. Sector concept clear झाली तुमची. सेंटर जो आहे, सेंटर ऑफ the circle आहे, त्याच्यापासून आपण छोटासा आर्क काढला. काय काढला? हा छोटासा आर्क काढला, त्याला नाव दिलं ए बी. हं, मग याच्याशी सेंटरशी जो आपण काय केलं, ह्या लाईन्स ड्रॉ केले, याला ह्या भागाला काय म्हणणार तुम्ही? सेक्टर म्हणणार आहात. मेजर सेक्टर आणि मायनर सेक्टर ही कन्सेप्टसुद्धा तुमची क्लिअर झाली असेल. आता अजून एक गोष्ट आहे, अजून एक गोष्ट आहे. समजा एक से Circle आहे, हा त्याचा सेंटर ऑफ the circle आहे आणि इथे तुमची एक कॉर्ड काढलेली आहे. आता कॉर्ड किंवा सेगमे तुमची हां कॉर्ड काढलेली आहे. मग अँगल ह्या कॉर्डशी रिलेटेड अँगल, समजा इथे याला मी नाव दिलं ए बी दिलं नाव, याला ए बी नाव दिलं आणि इथून मी काय केलं, इथे असा एक अँगल काढला आणि हे आणि हे काय केलं, कनेक्ट केलं, हे आणि हे मी जॉईन केलं आणि याला सी नाव दिलं. सो याला काय म्हणणार तुम्ही आहे अँगल सबस्टेंडेड बाय कॉर्ड. हं, हा काय आहे तुमचा angle subtended by chord at point C. म्हणजे इथे एक अँगल तयार झालेला आहे या कॉर्डमुळे की जो पॉईंट सी. एखादा म्हणेल टीचर मला इथे अँगल करायचं आहे सेंट्रल पॉईंटशी, येस तुम्ही सेंट्रल पॉईंटशी करू शकतात. एखादा म्हणेल टीचर मला इथे पॉईंट अँगल काढायचा आहे, हं, याला नाव द्यायचं मला समजा टी नाव द्यायचं आहे, ए टी बी. म्हणजे काय असतात हे angle subtended by chord A A B at point C, at point O and at point T. Okay, मग हा अँगल काय तयार होईल तुमचा ए सी बी, हा सेंट्रलचा ए ओ बी आणि ए टी बी, अशा पद्धतीने हे अँगल इथे तयार होणार आहे. सो स्टुडंट, सर्कलशी रिलेटेड अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की टाईप्स ऑफ Circle. आपल्याला टाईप्स ऑफ Circle पुस्तकामध्ये हे तुम्हाला दिलेलं आहे, पेज नंबर सेवन्टी सिक्समध्ये हे सगळे सर्कलचे टाईप्स दिलेले आहे, पण ते आपल्याला छानपैकी समजून घ्यायचं आहे. पहिलं आहे कॉन्ग्रंट Circle. कुठल्याही सर्कलला तुम्ही कॉन्ग्रंट Circle कधी म्हणणार आहात, कधी म्हणणार, ज्यावेळेस दोन्ही सर्कलच्या ज्या रॅडिआय आहे, एक असेल तर रॅडियस आणि एक असेल तर रॅडिआय. जर हा एक Circle आहे, ह्या सेंटर ऑफ Circle आहे, याची रेडियस टू सेंटीमीटर आहे आणि दुसरा पण Circle आहे, याचा सेंटर ऑफ Circle समजा पी घेतला, याचा सेंटर ऑफ Circle क्यू घेतला, ह्याची पण रेडियस किती आहे, टू सेंटीमीटर आहे. दोघांचे रेडियस काय आहे, इक्वल आहे. जेव्हा दोघांच्या रेडियस इक्वल आहे तर त्याला कॉन्ग्रंट Circle म्हणणार आहोत. काय म्हणणार आपण, कॉन्ग्रंट Circle. त्यानंतर दुसरा टाईप आहे concentric circle. What what is mean by concentric circle? आता कॉन्सन्ट्रिक Circle त्याच्या नावावरूनच तुमच्या लक्षात येईल की कॉन्सन्ट्रिक म्हणजे एकात एक, एकात एक, एकात एक असे काय असतात, हे Circle असतात. पण याच्यामध्ये काय असतं, त्यांचं सेंटर कॉन्सन्ट्रिक म्हणजे त्यांचं सगळ्यांचं सेंटर एकच असतं, पण त्यांच्या रेडियस वेग, याची टू सेंटीमीटर आहे, हं, याची तुमची थ्री सेंटीमीटर रेडियस आहे आणि याची तुमची फोर सेंटीमीटर रेडियस आहे. म्हणजे सगळ्यांचं सेंटर एक, सेंटर काय झाला? एकच झाला, पण रॅडियस काय असतात? डिफरंट असतात. The circle which having the same center but radii radii are different are call as a concentric circle. So तुम्हाला कॉन्ग्रंट Circle म्हणजे same the circle with equal, तुम्हाला जर डेफिनेशन विचारली the Circle, तुम्ही असे लिहू शकता the circle with equal radii, the circle with equal radii, equal radii, एक असेल तर रॅडियस आणि एक असेल तर radii are called are called congruent circle. याला तुम्ही काय लिहिणार? कॉन्सन्ट्रिक सर्कलची डेफिनेशन कसे लिहिणार? The circle with a same center but different radii are call as a concentric circle. Okay, त्यानंतर पुढचे जे सर्कल्स आहेत असे काही सर्कल्स आहेत. तिसरा जो टाईप आहे तर असे Circle आहे. समजा हा एक Circle आहे आणि हा त्याचा समजा सेंटर पी आहे आणि हा तुमचा दुसरा Circle आहे. हा काय आहे तुमचा, समजा हा एक Circle आहे आणि हा तुमचा दुसरा Circle आहे. हे दोन्ही Circle काय झाले, एकमेकांना येऊन इथे इंटरसेक्ट झाले. इंटरसेक्ट कुठे झाले? जे ते ज्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट झाले त्याला आपण समजा टी पॉईंट दिला. मग हा काय झाला तुमचा एक कॉमन पॉईंट झाला, वन कॉमन पॉईंट. काय झाला? वन कॉमन पॉईंट. म्हणजे दोन Circle अशा पद्धतीने असू शकतात. तुम्हाला पुढे टेन्थच्या एक्झाममध्ये अशा पद्धतीचे प्रश्न पण विचारले जातील. किंवा हे Circle वेगवेगळ्या रॅडियसचे, समजा हा एक Circle आहे, त्याची काहीतरी रॅडियस आहे, त्याच्यानंतर पुन्हा अजून एक दुसरा Circle आहे, त्याची एक रॅडियस आहे, पण ते दोन्ही Circle काय झाले, हं या समजा याचा सेंटर पॉईंट हा आहे, ही याची रेडियस झाली आणि ही याची रेडियस झाली, ही टू सेंटीमीटर आहे, हं ही समजा फोर सेंटीमीटर आहे, याचा टी आहे, याचा पी आहे. मग दोन्ही सर्कलमध्ये काय दिसतात? Their the centers are different, their their radii are different but only one con common point. यांचा पण कॉमन पॉईंट कुठे आहे? समजा याला आपण बी नाव दिलं, हा काय झाला? ओनली वन कॉमन पॉईंट. म्हणजे अशा पद्धतीचे सर्कलसुद्धा असतात, circle intersecting in one common point. आता एक पुढचा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये ते जे Circle आहे ते दोन कॉमन पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात. समजा हा एक Circle मी काढला, एक छोटा Circle काढला, याचा सेंटर ऑफ Circle हा आहे, हं याचा सेंटर ऑफ Circle हा आहे, पण ते इंटरसेक्ट किती पॉईंटमध्ये झाले? ह्या एका पॉईंटमध्ये आणि ह्या दुसऱ्या पॉईंटमध्ये. समजा त्याला मी ए बी नाव दिले. म्हणजे अशा पद्धतीचे Circle इंटरसेक्टिंग सें सर्कल्स पण असतात की जे दोन पॉईंटमध्ये काय होत असतात, एकमेकांना इंटरसेक्ट होत असतात. सो I think तुम्हाला हे चारही प्रकार समजलं असेल. ठीक आहे. सो आजचा हा इंट्रोडक्टरी पार्ट होता, बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे. याच्यामध्ये आपण सर्कलविषयी सगळं डिटेलमध्ये जाणून घेतलं. सर्कलच्या प्रत्येक ईच अँड एव्हरी एलिमेंटचा आपण इथे अभ्यास केलेला आहे. आता सर्कलचे पुढे जे थिअरम आहे किंवा तुमचं प्रॅक्टिस सेट ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.